तर पहा मंडळी, गरमागरम वांग्याचे काप तयार आहेत. तव्यावरून डायरेक्ट सर्व्हिंग डिशमध्ये. वरण भात आणि वांग्याचे काप इतका बेत असेल तरीसुद्धा पोटभरीचं आणि रुचकर असं हे जेवण होऊ शकतं. चातुर्मास जवळ आलेला आहे तेव्हा कांदा लसूण विरहित तरीही चविष्ट असं हे डाव्या बाजूचं तोंडी लावणं. नमस्कार, निलिमा चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत वांग्याचे चमचमीत काप. काप करण्यासाठी मी इथे दोन वांगी घेतलेली आहेत. आपण भरीत करण्यासाठी जी वांगी घेतो तीच ही वांगी आहेत. फक्त काप करण्यासाठी थोडीशी लहान आणि लांबट अशी वांगी आणायची, म्हणजे काप बेताच्या आकाराचे होतात आणि ते पानात वाढण्यासाठी सोयीस्कर पडतात. ही वांगी चांगली स्वच्छ धुवून आणि पुसून घेतलेली आहेत. एखादा वांग किडकं निघू शकतं म्हणून मी दोन वांगी घेऊन ठेवलेली आहेत. आता प्रथम आपण ह्या वांग्याचे काप करून घेऊया. काप करताना अगदी हा जो शेवटचा भाग असतो तो शक्यतो घेऊ नये, तो मी काढून टाकलेला आहे. काप थोडेसे जाडसर करायचे कारण वांग अगदी पटकन शिजतं. हे पहा, साधारण एवढ्या जाडीचा असे या प्रमाणामध्ये असे हे काप करून घ्यायचे. याप्रमाणे आता मी दोन्ही वांग्यांचे काप करून घेते. आता सर्व काप करून झालेले आहेत. थोडा वेळ आपण हे काप पाण्यामध्ये बुडवून ठेवूया, म्हणजे ते काळे पडणार नाही, कारण वांग अगदी पटकन काळं पडतं. आता हे असे एका पडघ्यामध्ये पाण्यामध्ये बुडवून ठेवलेले आहेत. आता पुढची तयारी करून घेऊया. या कापांना जे वरून पीठ लावायचं आहे त्याचं साहित्य पाहूया. पाऊण बाऊल म्हणजे साधारण वजनी पन्नास ग्रॅम हे बेसन पीठ आहे. दोन चमचे थालीपीठाची भाजणी, दोन चमचे तांदूळाचं पीठ, ह्याचं दोन्हीचं वजन प्रत्येकी पंधरा ग्रॅम आहे. रंगापुरती थोडीशी हळद, गोडा मसाला, लाल तिखट, हे तिखट असलेलं तिखट आहे, आणि हे अर्धा पाऊण चमचा काश्मीरी लाल तिखट घेतलेलं आहे रंगासाठी, जिऱ्याची पावडर, आमचूर पावडर आणि चवीपुरतं मीठ, आणि सर्वात महत्त्वाचा पदार्थ म्हणजे तेल. आता हे सर्व पदार्थ आपल्याला एका बाउलमध्ये एकत्र करून घ्यायचे आहेत. आजच्या वांग्याच्या कापांचं सिक्रेट इन्ग्रेडियंट आहे भाजणी आणि आमचूर पावडर. या दोन पदार्थामुळे काप उत्कृष्टच होणार. तुम्ही हे दोन पदार्थ नक्की वापरून हे काप करून पहा. तर चला आता हे आपण सर्व पदार्थ एकत्र करून घेऊया. प्रथम बाउलमध्ये घेऊया बेसन, तांदूळाचं पीठ, थालीपीठाची भाजणी, जिऱ्याची पावडर, आमचूर पावडर, अर्धा ते पाऊण चमचा छोटा चमचा आमचूर पावडर घातलेली आहे, चवीपुरतं मीठ, थोडीशी हळद, गोडा मसाला, लाल तिखट, काश्मीरी लाल तिखट. आता हे सर्व पदार्थ एकत्र करून घेऊया. मी हातानेच एकत्र करणार आहे, म्हणजे ते सर्व पिठाला तिखट आणि मीठ, मसाले याची चव छान लागेल. भाजणीच्या ऐवजी जर का तुम्हाला अगदी भाजणीचा स्वाद आवडत नसेल किंवा भाजणी नसेल वापरायची तर तुम्ही भाजणीच्या ऐवजी बारीक रवा घेऊ शकता. सर्व आता हे नीट मिक्स करून घेते. पीठ आता चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे, बाजूला ठेवूया. आणि पाण्यामध्ये आपण जे वांग्याचे काप ठेवलेले आहेत ते थोडेसे टॉवेलवर घेऊन थोडेसे कोरडे करून घेऊया. त्यातलं पाणी काढून टाकूया. थोडे थोडे काप घेते. आता ह्या कापांना थोडेसे काटा चमच्याने अगदी थोडेसे हलकेसे असे टोचून टोचे मारून घेऊया. सुरीने घेतले तरीही चालेल. यावर थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे ते चांगलं वांग्याच्या कापांमध्ये मुरतं. आता अशा प्रकारे मी सर्व कापांना मीठ लावून घेते. आधी पुसून घेते आणि नंतर थोडंसं मीठ लावून घेते. मीठ लावल्यानंतर काप असे एकावर एक ठेवायचे, म्हणजे ते थोडेसे ओलसर होतील. सर्व कापांना मीठ लावून घेऊया. सर्व कापांना मीठ लावून झालंय. पीठ पण आपलं तयार आहे. तवा तापत ठेवलेला आहे. आता आपण काप करायला सुरुवात करूया. तव्यावर दोन ते तीन चमचे तेल घालून घेते. वांग्याच्या कापांना तेल अगदी भरपूर लागतं. आता हे जे काप आहेत त्याला मीठ लावल्यामुळे थोडासा ओलसरपणा आलेला आहे. त्यावर हे पीठ चांगलं असं दाबून घ्यायचं आणि एक एक काप तव्यावर ठेवायचा. गॅस थोडासा मोठा केलेला आहे. एका वेळी साधारण चार ते पाच काप तव्यावरती होतात. तुम्ही तवा कोणताही घ्या, निर्लेप घेतला तरी चालेल किंवा आपल्या भाकरीचा थालीपीठ आपण नेहमी त्याच्यावर लावतो तो पण तवा घेतला तरी चालेल.
मी चार काप लावलेले आहेत. याच्या सभोवती पण थोडंसं तेल सोडलंय आणि आता एक दोन मिनिटासाठी यावर झाकण ठेवूया. दोन मिनिटांनी पाहूया. दोन मिनिटं झालेली आहेत. आता काप उलटून घेऊया. मस्त रंग आलेला आहे. थोडेसे खरपूस असे हे काप खूप छान लागतात. असा छान गोल्डन रंग यायलाच हवा. पुन्हा थोडंसं बाजूने तेल सोडूया आणि दुसरी बाजू अशीच खमंग भाजून घेऊया. दोन मिनिटं झालेली आहेत. दुसरी बाजू पण खमंग शेकून झाली आहे. पहा, खूप छान रंग आलाय. आता हे काप तयार आहेत. एका डिशमध्ये काढून घेते. गॅस बारीक केलेला आहे. तवा चांगला पुसून घेऊया. तव्यावर दोन चमचे तेल सोडते आणि पुन्हा आपण हे चार काप लावून घेऊया. यातलं समजा थोडंसं पीठ उरलं तर ते चार दिवस फ्रीजमध्ये अगदी व्यवस्थित राहतं. जर का तुम्हाला कोणती पीठ पेरून वगैरे अशी भाजी करायची असेल तर त्यासाठी ते उपयोगी पडतं. वांग्याचे काप हे आपलं अगदी पारंपरिक तोंडी लावणं आहे. बाजूनी थोडंसं तेल सोडते. झाकण ठेवूया आणि पहिल्याप्रमाणेच हे काप करून घेऊया. तर पहा मंडळी, गरमागरम वांग्याचे काप तयार आहेत. तव्यावरून डायरेक्ट सर्व्हिंग डिशमध्ये वरण भात आणि वांग्याचे काप इतका बेत असेल तरीसुद्धा पोटभरीचं आणि रुचकर असं हे जेवण होऊ शकतं. चातुर्मास जवळ आलेला आहे तेव्हा कांदा लसूण विरहित तरीही चविष्ट असं हे डाव्या बाजूचं तोंडी लावणं. कृती आवडली असेल तर नक्की तुम्ही या पद्धतीने काप करून पहा. पुन्हा भेटूया एका अशाच चवदार तोंडी लावण्यासह. धन्यवाद.